नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळ्यातील भूमि अभिलेख कार्यालयातील सर्वेअर विशालने केली कमाल, जमीन मापण्यासाठी घेतले तब्बल पन्नास हजार रुपयाची लाच. लाचलुचपत विभागाने आवळल्या मुसक्या. म्हसळा शहरात लाचखोरीचे प्रकार बहुतांश शासकीय खात्यात सुरू असताना आज पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड अलिबाग यांनी म्हसळ्यातील भूमि अभिलेख कार्यालयातील सर्वेअर विशाल भीमा रसाळ वय वर्षे एकोणतीस, पद प्रतिलिपी लिपिक तथा भूकरमापक सर्वेअर याला जमीन मापण्यासाठी लाच म्हणून मागितलेली तब्बल पन्नास हजार रुपयांची रक्कम तक्रारदार यांच्याकडून माणगाव एस टी स्टँड येथे स्वीकारले असता त्याला रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले. तक्रारदार यांना अखत्यारपत्र दिलेल्या इसमाचे मौजे वरवटणे तालुका म्हसळा येथे सर्वे क्रमांक बावन्न एक ब या जमिनीची मोजणी, आकारफोड व क प्रत देणे याकरता दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडे आरोपी लोकसेवक विशाल भीमा रसाळ यांनी पन्नास हजार रुपये लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड अलिबाग यांच्याकडे तक्रारदारांनी दिली. त्या अनुषंगाने दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या पडताळणीदरम्यान आरोपी लोकसेवक विशाल भीमा रसाळ यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची मोजणी, आकारफोड व क प्रत देण्याकरता प्रत रक्कम रुपये पन्नास हजार लाचेची रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक विशाल भीमा रसाळ यांनी तक्रारदार यांच्याकडून मागणी केल्याची लाचेची रक्कम रुपये पन्नास हजार पंच साक्षीदार यांच्या समक्ष तक्रारदार यांच्याकडून माणगाव एस टी स्टँड येथे स्वीकारले असता त्याला पकडले. सापळा कारवाई अधिकारी म्हणून पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांनी अतिशय उत्कृष्ट व्यूहरचना करीत सहाय्यक फौजदार विनोद जाधव, सहाय्यक फौजदार अरुण करकरे, पोलीस हवालदार एकवीस ऐंशी महेश पाटील, पोलीस हवालदार तेरा एकवीस सागर पाटील यांच्या पथकाने दर पोलीस निरीक्षक भिसे तर पोलीस निरीक्षक भिसे व पथक यांच्या मदतीने कामगिरी फत्ते केली. यावेळी उपस्थित असलेल्या एका भाईने म्हसल्यात हल्ली करप्शन मोप वाढले आहे असे म्हणत महसूल सर्कल, तलाठी, वन पोलीस खात्यातील नवनवीन यंगसाहेब, अण्णासाहेब, रावसाहेब हजारो रुपयाची मागणी करतान, डन झाल्यावर कामाला हात घालतान, मग जाल्याना रंगतान, अशी बोलकी प्रतिक्रिया नाव न सांगण्याच्या अटीवर दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.